महाराजांची कीर्ती बेफाम होती महाराजांची कीर्ती बेफाम भाल्या भाल्यांना फुटला घाम याला कोण घालील येसेने दरबारी पुस्ती बेगम बडी बेगम म्हणजे आली आदिल शहाची आई बरका एक सरदार उठला ओला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी आज्ञास्थळी निघून जा काय म्हणाला रायबा मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही

शिवाजीराजा चंगा रामदेचे शिवाजी राजा चंग रामदेचे आणि त्याचे हास्य नाही समाज शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आ